सत्य मांडणारे, प्रश्नांना वाचा फोडणारे एकमेव निर्भीड व्यासपीठ Maharashtra live dot in. इथे बातमी फक्त दाखवली जात नाही, ती लढली जाते. सबस्क्राईब करा.
नमस्कार, Maharashtra live dot इनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. निवडणुकीचे वारे सुरू असतानाच एकीकडे भारतीय जनता पक्ष, शिवसेना, शिंदे गट यामध्ये मोठ्या प्रमाणावर बंडाळी पाहायला मिळत आहे. अशाच परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी एकीकडे भारतीय जनता पक्षावर टीका केली.
भारतीय जनता पार्टी खूप मोठी म्हणजे अखंड जगाची झाली पार्टी असं ते समजतात, परंतु प्रत्यक्षात खाली काय चाललं हे जरा लक्ष दिले पाहिजे त्यांनी. खाली जे चाललं ना ते लक्ष दिलं पाहिजे, कारण ते स्वतः इतके मस्तीमध्ये आणि इतक्या ह्याच्यात बोलायला लागले, हम है तो कुछ नाही, हम है तो कुछ नाही झालं.
तुम्हाला देवाभाऊंचं काय, देवाभाऊंना तुमचं काय सांगणं आहे नवीन वर्षानिमित्त?
नाही, देवाभाऊंना मी हे सांगेल की देवाभाऊ आता फोडतोड बंद करा. तुमचे जे ओरिजिनल प्रामाणिक कार्यकर्ते त्यांच्याकडे तुम्ही लक्ष द्या आणि प्रामाणिकपणे जे मित्र तुमचे होते आता तुम्ही दूर केलं असेल त्यांना परत जवळ घ्या आणि मी परत जवळ घ्या म्हणजे त्यांच्याशी चांगलं रिलेशन ठेवा आणि तुम्ही कुठे म्हणजे निष्कारण त्या ठिकाणी त्यांच्यावर टीका टिप्पणी करू नका. आपण सगळे एकत्र आहोत. आता विकासाचं आणि डेव्हलपमेंटचं, महाराष्ट्राच्या विकासाचं काम करायचं, हे एवढंच मी देवाभाऊंना सांगेन.
म्हणजे फडणवीसांनी एक उद्धव ठाकरेंना जवळ केलं पाहिजे जुने मित्र आहे म्हणून.
नाही नाही तसं नाही, रिलेशन ठेवले पाहिजे. राजकारणात पूर्वी पूर्वी कसं होतं, एकमेकाचं रिलेशन ठेवायचे सगळे. ते निवडणूक आली की एकमेकाचा संघर्ष करून त्या ठिकाणी मतं मिळवायचे, म्हणजे हे करून, परंतु त्या ठिकाणी सर्वच जण एकत्रपणे असायचे. मी तर माझे महानगरपालिका एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या वेळेस स्वतः त्या ठिकाणी मी म्हणजे माझे जितके पण माझे विरोधक उमेदवार होते त्यांना आम्ही घेऊनच फिरायचो. चला म्हटलं या आपण फिरू. आता हे असं कोणी करणार नाही. आता वेळ वेळ बदलला, काळ बदलला, परंतु प्रत्यक्षात मी या ठिकाणी सांगेल की कुठेतरी त्या ठिकाणी आता म्हणजे राजकारण इतकं खालच्या स्तरावर गेलं आणि इतकं म्हणजे बरोबर नाही झालं. तर याच्याकरता सर्वांनी त्या विकासाचं काम, महाराष्ट्राचा विकास, देशाच्या विकासाचं काम आणि लोकांना समजूतदारपणे त्या लोकांना समजून सांगायचं, लोकांची प्रगती करायची, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी न्याय द्यायचा आणि नोकऱ्या द्यायच्या, हे सगळं करायचं, शेतकऱ्यांना पण मदत करायची, ही भूमिका माझी आहे.
नाही.
आता पहा, हे जे भाजप आणि शिवसेनेमध्ये जे बंडाळी चालू आहे शिंदे सेनेमध्ये, तर त्याचा काही तुम्हाला बेन बेनिफिट मिळेल असं वाटतं?
नाही, आम्ही ते नाही ते आम्ही कशाला सांगायचं, आम्ही सांगणार नाही ते. आम्ही आमच्या पद्धतीने डावपेच डावपेच करणार ना आम्ही.
व्यासपीठ Maharashtra live dot in. इथे बातमी फक्त दाखवली जात नाही, ती लढली जाते. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला टच करा.